राम राम मंडळी, नमस्कार. मी तुम्हाला खूप दिवसातून भेटणार आहे. मग आज आपल्याला आता टाइम भेटलेला आहे. आपण आता नदीला आमच्या खूप पाणी आलं होतं बघा, ते फुल आमची नदी भरून वाहत होती, पूर्ण भरून वाहत होती. आता भरून वाहिल्यामुळं आमच्या नदीला मासा खूप आलेला आहे. तरी आपण बघा इथं खवर लावलेली आहे मासा पकडण्यासाठी, खवर लावलेली आहे. तरी आपण वाहत्या पाण्यात वांबट पकडणार आहोत. मी तुम्हाला मित्रांनो व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो आता आपण खवर वाढणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवतो मासा किती सापडतो आणि किती नाही आणि कोणता मासा सापडतो ते आपण बघूया मित्रांनो. चला तर मग पकडूया आपण मासा. बघा मित्रांनो, आता आपण खवर वाढणार आहोत. आता मासा खूप सापडतो. चला तर भया, धर, धर, हा, वडा. ए, धरा, वडा. लय जड आहे हो. ए, मोठा मासा पडला, मोठा मासा. ए, वाढ, वाढ. वाढ, वाढ, लय मोठा आहे. वाढ, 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 वाढ. किती किती वाढ, वाढ. ए, वाढ, वाढ. ए, वाढ. बोल, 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 बोल. ए, मोठा मासा. किती काढा व्यवस्थित. व्यवस्थित चालू, किती चालू आहे बघ. चालू आहे कोपऱ्याला.
ए पुंग्या
पैसा भाऊ. मासा कसं बोल? वाढ जा. मित्रांनो, हे बघा, हे इकडे दाखव, हे थांबा, हे सगळं. मित्रांनो, आपण आता मोठा मासा सापडला आहे, आपण बघूया तिथं.
खाली आहे खाली इकडं.
हे बघा, खूप मोठा मासा सापडला आपल्याला.
नका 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 बाग बागला.
नाही नाही, बोलवलं तुम्ही. टेन्शन घेऊ, टेन्शन घेऊ, टेन्शन घेऊ. ए, काढ खाऊ, शूटिंग काढ.
गेला बिला काय करायचं?
आता मी आहे की
जात नाही, जात नाही, चल. हे चाल बरं.
मित्रांनो, इकडे सगळं साईडला. हे का- काढ रे.
ए, हात घाल नको.
मित्रांनो, हे बघा, आपल्याला खूप मोठा बोळू मासा सापडलाय. बोळू हे कमीत कमी आठ किलो आहे बघा, आठ किलोचा, आठ ते दहा किलो मासा आहे.
ए गोळा कर किती?
हे बघा, हे तोंड बघा, तोंड, हे तोंडाने चावू शकतो. हे बघा, मासा भरपूर सापडले बघा मित्रांनो.
ए अरे त्याला पहिले नाही थोडं ते.
हे तोंड पण बघू शकता बघा. हे बघा तोंड, हे इकडे दाखवा, हे तोंड बघा, तोंड मित्रांनो. हा बघा, हा मोठा मासा कसा आहे मित्रांनो.
जस्ट पडला बरं.
तर मित्रांनो इकडे बघा. मित्रांनो, असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
ए वैजा त्याला भर भर तर
असे मोठे मोठे मासे बघण्यासाठी बघा.
भर भर.
ए, रामगौरी आलं, थांब. ए,